इथं या मंचवर असलेले सर्व मान्यवर आणि 1 ते 8 प्रभागाचे.
मध्ये सांगेल तुम्हाला सगळ्यांना. माझं नाव निशिगंधा कुंटे आणि आज तुम्हा सर्वांचा एवढा प्रतिसाद बघून खूपच छान वाटतंय. पण मला वाटलं होतं एवढं क्राऊड नसेल यार, पण I can see खूपच मस्त तुम्ही प्रतिसाद दिलाय. मला तुमच्याकडून सर्वांकडून ऐकायचं आहे, संध्याताईंसाठी जोरात आवाज व्हायला पाहिजे, ठीक आहे? माझ्यापुढे नंतर रिपीट करायचं, आण बाण शान धनुष्यबाण. करणार यार? छोटा आवाज येतो, करणार की नाही? आता तुम्हाला माहिती आहे काहीचेच तास उरलेले आहेत वोट करण्यासाठी आणि सरांनी ज्याप्रमाणे सांगितलं आता सकाळी 7:30 वाजता तुम्हाला लास्ट चान्स आहे की तुम्ही बटन दाबाल आणि योग्य मत निवडाल. तर आपण संध्याताईंसाठी मस्त पाठिंबा देऊ त्यांना आणि पुढाकार देऊ. यावेळेला आपल्याला धनुष्यबाणालाच विजयी करायचं आहे.
नमस्कार, मी भाग्यश्री मोटे. मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करते कारण माझ्याबरोबर एक इन्सिडेंट झाला आहे कालच आणि तो इन्सिडेंट मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे आणि त्याचबरोबर मला एक तरतूदही करायची आहे, म्हणून मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करते. काल म्हणजेच 8 जानेवारी 2020ला मी एका कार्यक्रमानिमित्त नागपूरला गेले होते आणि नागपूरपासून आमचा कार्यक्रम पुढे 180 किलोमीटर I guess असेल जवळपास, चंद्रपूरच्या पुढे गडचांदूर येथे होता. तर सुरुवात अशी आहे, माझी फ्लाईट सकाळी 6:20ची होती आणि ती फ्लाईट पोहोचली 7:45 वाजता. मी 8 वाजता बाहेर आले. 9 वाजेपर्यंत मला कोणीच घ्यायला आलेलं नव्हतं एअरपोर्टला. 9:15 वाजता नंतर जेव्हा माझी कलीग आहे ती आली, त्यानंतर त्यांची माणसं आली. ओके. आणि ह्या नंतरही आम्ही तिथेच स्टे करायचं असं काहीतरी ठरलं होतं, पण नंतर त्यांचं असं म्हणणं आलं की नाही, आपण कार्यक्रमाला उशीर होईल म्हणून आपण इथून निघूयात आणि पुढे जाऊयात. म्हणून तिथे मी जी काही माझी रेडी होण्यासाठी अरेंजमेंट केली होती ती त्यांनी मला पोस्टपोन करायला सांगितली आणि त्यांनी मला असं सांगितलं की आपण चंद्रपूर येथे तुमचं हॉटेल बुकिंग केलेलं आहे आणि तिथेच तुम्ही रेडी व्हा, तिथेच आम्ही तुमच्यासाठी रेडी होण्याची अरेंजमेंट करू आणि सगळं प्रोव्हाइड करू. तिथून आम्ही पुढे चंद्रपूरला गेलो. चंद्रपूरला आम्ही पोहोचल्यानंतर आम्ही थोडासा आराम करून बसल्यानंतर आम्ही जेव्हा विचारलं की आमच्या रेडी होण्याची अरेंजमेंट काय आहे मुळात, तेव्हा त्यांनी आम्हाला असं सांगितलं की जे काही आहे ते तुम्हाला तुमचं बघावं लागेल आणि तुमचं पे करावं लागेल. आम्हाला नागपूरमधून घेऊन जात असताना त्यांनी स्वतःच आम्हाला ही गोष्ट सांगितली होती की आम्ही इथे प्रोव्हाइड करू कारण आमच्या कार्यक्रमासाठी उशीर होईल.
बरं, मग तेही झालं. आणि जेव्हा आम्ही चंद्रपूरमध्येही पोहोचलो, आम्हाला ज्या हॉटेलचं बुकिंग केलं आहे असं सांगण्यात आलं होतं त्या हॉटेलचं बुकिंगही नव्हतं. आणि त्यांनी तिथे गेल्यावर त्यांना कळालं की ते फुल आहे, हॉटेल फुल आहे म्हणून, रूम सगळ्या बुकड आहेत म्हणून त्यांनी आम्हाला अशा एका साधारणशा हॉटेलमध्ये थांबवलं. तिथेच आम्ही मग आराम केला आणि त्यानंतर त्यांनी आम्हाला असं कळवलं की आता तुम्हाला रेडी व्हायचं आहे वगैरे, तेही आम्ही आमच्याकडून काही प्रोव्हाइड करू शकत नाही, तुम्हाला जर रेडी व्हायचं असेल तर व्हा, किंवा तुम्ही जर रेडी नाही जरी झाल्या आणि तशाच कार्यक्रमाला आल्या तरीही चालेल. अशा प्रकारचं अनप्रोफेशनल जे काही बोलणं आहे ते आम्हाला त्यांनी कळवण्यात आलं, त्यांनी सांगितलं आम्हाला. आणि त्यानंतर म्हणजे आम्ही मागच्या 3 दिवसांपासून परत जाण्याची रिटर्न तिकीट्स विचारत होतो, विचारत होतो, पण तरीही ती तिकीट्स काही कारणास्तव त्यांनी केली नाही, करण्यात नाही आली आणि मे बी त्यांचं कॉर्डिनेशनचं गणित चुकलं होतं. मग जेव्हा आम्ही तिथे रेडी झालो तेव्हा आम्ही त्यांना म्हटलं की जर तुम्ही आमचं रिटर्न तिकीट केलं तर आम्ही निघूयात, म्हणजे आम्हालाही याची खात्री बाळगायला हवी ना की आमचं रिटर्न तिकीट झालं आहे म्हणून आम्ही इव्हेंटला तिथे कार्यक्रमासाठी पोहोचतोय. पण त्यांनी आम्हाला असं सांगण्यात आलं की आत्ताही तिकीट बुक होतंय म्हणून, आत्ता ते जात आहेत तिकीट बुक करायला आणि करतीलच म्हणून, जे मागच्या 3 दिवसापासून सांगत होते. आणि जेव्हा आम्ही नाही म्हटलं तेव्हा त्यांनी आम्हाला प्रेशराईज केलं की इव्हेंटचा टाईम निघून जाईल वगैरे आणि तुम्ही जर आल्या नाही तर तुमचीच बदनामी होईल आणि हे सगळं होईल वगैरे सोकल्ड असं मला सांगण्यात आलं. म्हणून आम्ही तिथून निघालो आणि चंद्रपूरपासून मला वाटतं 40 किलोमीटर आहे गडचांदूर, तिथे आम्ही गेलो. जवळपास 5:45 वाजता पोहोचलो. 5:45 ते 8:15 असा आम्ही कार्यक्रमाला 2.5 तास दिला, जो मला वाटतं पुष्कळसा आहे. आणि त्या कार्यक्रमाच्या दरम्यानही आम्ही त्यांना विचारत होतो की आमची रिटर्न तिकीट झाली की नाही, झाली की नाही, पण तो माणूस असा बाजूला बसलेला असतानाही आमचे कॉल्स अवॉइड करत होता, आमचे मेसेजही बघत नव्हता. आणि जेव्हा 8:15 वाजता त्यांना आम्ही असं सांगितलं, आम्ही कॉल घेतला की आम्ही खूप वेळ दिला आहे कार्यक्रमासाठी आणि मला वाटतं, म्हणजे तुम्हाला काय वाटतं I don't know, 2.5 तास हा आपण जर इतक्या लांब ट्रॅव्हल करून जातोय तर तो कार्यक्रमासाठी पुष्कळ असतो. ते आम्हाला फोर्स करत होते की तुम्ही हा कार्यक्रम संपेपर्यंत म्हणजे 10 वाजेपर्यंत थांबा म्हणून, जे मला वाटतं इथिकली करेक्ट नव्हतं. आणि मग जेव्हा आम्ही त्यांना म्हटलं की आम्ही इथून निघतोय आणि आम्ही तिथून निघालो, त्यानंतरपासून त्या माणसाने आमचे फोन उचलणं बंद केलं, मेसेजेसला रिप्लाय नाही केले आणि त्यानंतर एका वेळानंतर त्याने त्याचा फोन ऑफ करून टाकला. आम्ही जवळपास नागपूरपासून 180 किलोमीटर होतो आणि रात्रीचे जवळपास 8 वाजले होते आणि जे काही मॅनेजमेंट होतं त्यांचं काहीच नव्हतं की आम्ही कसे पोहोचणार आहोत नागपूरला, नागपूरमध्ये कुठे स्टे करणार आहोत, कारण रात्रीच्या रिटर्न फ्लाईट्स नव्हत्या, मुंबईची नव्हती, पुण्याचीही नव्हती.
म्हणजे जवळपास तिथून 4 तास लागतात जायला. जरी आम्ही वेळेत मॅनेज केलं असतं पोहोचणं तरी ते पॉसिबल नव्हतं, कारण इतक्या लेटची फ्लाईटच नव्हती. म्हणून आम्ही तिथे त्यांच्या काहीतरी नातेवाईकाच्या घरी आम्हाला पोहोचवलं. आम्ही कंटिन्यू त्यांना फोन करतोय तर त्यांनी फोन आमचे उचलले नाही, मेसेजेसही रिप्लाय केला नाही आणि नंतर ते स्वतःही आले नाही. त्यांनी काहीतरी त्यांच्या कोणीतरी ओळखीतल्या माणसाला पाठवून दिलं, ज्याने नंतर आम्ही खूप वादवाद केल्यानंतर त्याने आमचं तिकीट बुक केलं वगैरे. तर मला इतकंच सांगायचं आहे, तुम्ही जेव्हा आर्टिस्टला बोलावता तेव्हा ह्या प्रकारची वागणूक देणं योग्य नाही आहे आणि माझी ही तरतूद आहे, कारण तो दुसरा तिसरा कोणी नसून शिवसेनेचा मिथुन खोपडे हा विधानसभेतील लोकसंपर्क अध्यक्ष असा कोणीतरी माणूस आहे, ज्याने आमच्याबरोबर हा सगळा प्रकार केलाय. तर माझी तरतूद आहे शिवसेनेला आणि गड चांदूरमधील जे कोणी मला वाटतं त्यांचे फ्रेंड्स आहेत किंवा त्यांच्या ओळखीतले आहेत, तुम्ही त्यांना ही जाणीव करून द्या की त्यांनी जो काही प्रकार केलाय तो खूप चुकीचा आहे आणि एक बाई म्हणून तरी आमची तिथे गेल्यावर काही रिस्पॉन्सिबिलिटी असते जी त्यांच्यावर होती, ती त्यांनी पूर्णपणे नाकारली आणि आमचे फोन उचलणं बंद केलं आणि त्यांनी आमची काहीच काळजी घेतली नाही. हा जो काही भाग आहे तो खूप चुकीचा आहे आणि मी खरंच एक्सपेक्ट करते की त्यांनी आमची सरासर माफी मागावी, माझी आणि माझ्या कलिगची, जिला माझ्याबरोबरच चुकीची वागणूक दिली आहे. कारण आम्ही खूप हतबल झालो होतो रात्री त्या सिच्युएशनला की आम्ही काय करावं म्हणून. आम्ही लिटरली खूप फोन्स केले आणि सगळं केलं. त्यानंतर त्यांचे कोणीतरी नातेवाईक आले आणि त्यांनी आमचे तिकीट्स बुक केले आणि आम्हाला एका गेस्ट हाऊसमध्ये नागपूरमध्ये स्टे करायला दिलं, जे ठीकठाक होतं, म्हणजे त्याबद्दल काही कंप्लेंट नाही. पण ही जी काही वागणूक आहे ती नसावी. आणि बाकीच्या माझ्या आर्टिस्ट फ्रेंड्सला किंवा आर्टिस्टनाही मला सांगायचं आहे की तुम्हाला जर अशा कोणत्या इसमाकडून फोन येतो, मिथुन खोपडे नावाचा हा माणूस आहे, मला वाटतं तो मुंबईचाच राहणार आहे, मालाडला राहतो आणि शिवसेनेच्या विधानसभेत, मला शिवसेनेतून आहे तो, विधानसभेत लोकसंपर्क अध्यक्ष असं काहीतरी त्याचं पद आहे, एक्झॅक्टली मला माहीत नाही. आणि बस मला इतकंच सांगायचं की त्यांनी सरासर माफी मागावी त्यांच्या जी काही त्यांची वागणूक होती त्याची, आणि हे सगळं लोकांपर्यंत पोहोचावं. बस, thank you.